चिखलदरा पंचायत समिती अंतर्गत अधीनग्रस्त गावामध्ये बोराडा या गट ग्रामपंचायत गावाचा समावेश आहे. गाडसिबा, भिलखेडा, बोराडा ही गावे ग्रामपंचायतीला जोडलेली असून बोराडा या गावातील सचिव एक महिन्यापासून गायब असल्याने नागरिकांना पिण्याच्या पाण्याकरिता एका ग्रामपंचायतीमागे असलेल्या नाल्यावरील विहिरीवरून पिण्याच्या पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये बसविण्यात आलेले जलशुद्धीकरणाचे करोडो रुपयाचा प्लांट धूळ खात बंद अवस्थेत पडलेला आहे. रखरखत्या उन्हात नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याच्या समस्या जाणून घेण्याचा या परिसरात फेरफटका मारून प्रयत्न केला असता असे विदारक भयावह चित्र दिसून आले आहे. बोराडा येथील महिलांनी सांगितले की गावात सचिव येत नसल्याने नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. गावात पिण्याच्या पाण्याची टाकी असून ती हत्तीसारखी उभी आहे. नळाला थेंबभरही पाणी येत नसल्याने संपूर्ण गावातील महिला, पुरुष आणि लहान मुले एकाच विहिरीवर पाणी भरतात. हे पाणी सुद्धा काही वेळ जमा होत असून त्यानंतर हे पाणी 2 तास विहिरीत येण्यासाठी वाट बघावी लागते. परंतु शासनाकडे या समस्येवर लक्ष देण्यासाठी वेळ नाही का, असा प्रश्न उपस्थित केला आहे. पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न असताना ही बनावट पद्धतीने टँकरद्वारे पुरवठा होतो असे दाखवून लाखो रुपयाचे बिल देखील पंचायत समितीमार्फत काढण्यात येतात, असा आरोप येथील महिला व पुरुष यांनी केला. आरो प्लांटमध्ये लाखो रुपये खर्च होऊन यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचे बोलले जात आहे. याची तक्रार करण्यास कोणीही पुढे येत नसल्याचे हे एक सुज्ञ नागरिकांनी सांगितले. तालुक्यात अनेक गावे पाण्याने व्याकुळ झालेले असताना अधिकारी सुस्त बसलेले दिसून येतात. सुजल धारा योजनेअंतर्गत प्रत्येक नागरिकांना स्वच्छ पाणी मिळावे म्हणून कोट्याधीश रुपयांचा खर्च करण्यात येत आहे. परंतु खरंच या नागरिकांना पाणी मिळत आहे का, हे या चित्रातून स्पष्ट दिसून येते. हे येथील खोटारड्या पदाधिकारी व फोटो सेशन करणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी आदिवासी गावात जाऊन बघावे अशी म्हणण्याची वेळ आता आलेली आहे. खोटी आश्वासने देऊन आदिवासी नागरिकांचे मत गिळणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा डोळे उघडून या गरीब मुलांचे व महिलांचे हाल बघून निदान त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी तरी सहाय्य करावे असे म्हणणे वावगे ठरणार नाही. आदिवासी नागरिकांना सेवा देणारे लोकसेवक आणि अधिकारी ज्या नागरिकांच्या भरोश्यावर स्वतःचे उदरनिर्वाह चालवतात, निदान त्यांनी तरी माणुसकी दाखवून आदिवासी भागात नागरिकांना पाणी तरी द्यावे अशी केवळ विनवणी करण्याची वेळ आदिवासी नागरिकांवर आलेली आहे, असे मत महिलांनी व्यक्त केले. नळ योजनेत मोठा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चुरणी.